श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त अकरा दिवसांचा संकल्प करून तुम्हाला जे शक्य आहे तशी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा जी आहे ती करायची आहे. बघा, ही सुवर्ण संधी आहे. सर्वात उच्च कोटीची सेवा जी आहे ती करायची आहे, जेणेकरून गुरुबळ जे आहे ते तुमचं वाढणार आहे, गुरूंचं पाठबळ मिळणार आहे, त्याचबरोबर गुरूंची कृपा देखील मिळणार आहे. स्वामी अशक्य ही शक्य करतील अशी ही सेवा अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. आवर्जून करा. तर कुठली महाराजांची सेवा करायची आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य कानावर पडताच आपल्या सर्वांनाच समोर उभं राहतात ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आणि या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी साजरा करणार आहोत. तर या निमित्तानं अकरा दिवस महाराजांची सेवा जी आहे ती करायची आहे. तर तीच या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. बघा, एक मार्च दोन हजार पंचवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा संपूर्ण जो कालावधी जो आहे त्या कालावधीवर श्री स्वामी समर्थ महाराजांची विशेष कृपा असल्याचं सांगितलं जातं. कारण एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची महापर्वणी होती, तर एकतीस मार्च रोजी स्वा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. तसेच सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार कार्य समाप्तीचा दिवस आहे. स्वामी समर्थ महाराजांची अपार कृपा स्वामी भक्तांवर असतेच, याची अनेक उदाहरणं आहेत. अनेकांना बघा अनुभव देखील आलेले आहे. अनुभव हे सातत्याने आपण आपण नेहमी ऐकत असतो, अनेक ठिकाणी सांगितले जातात बघा, ते आपण ऐकत असतो. त्याचप्रमाणे आपल्यावरही स्वामींची कृपा व्हावी अशी इच्छा जर तुमची देखील असेल ना, तर श्री स्वामी समर्थ प्रगट दिनाचे औचित्य साधून या अकरा दिवस स्वामींची विशेष सेवा करणं अत्यंत पुण्याचं आणि शुभ आहे. तर या अकरा दिवस स्वामींची ही सेवा आवर्जून करा. एकतीस मार्च रोजी स्वामींचा प्रगट दिन आहे आणि आपण नेमकं काय करू शकतो तर बघा, श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज मानलं जातं. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती हे श्री शैल्य येथून कर्दळी वनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्येला बसले. मध्ये साडेतीनशे वर्ष गेली आणि यानंतर स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले. चैत्र शुद्ध द्वितीया ही स्वामी प्रगट होण्याची तिथी आहे. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. दांभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही. अनेक बघा उत्तमोत्तम अशी दैवी शिष्यगण घडवले. आजही अनेकांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतोच येतो. बघा अगदी बघा सामान्यांपर्यंत अनेक जण जे आहेत ते स्वामींचे अनुभव आपल्या बघा आपण सांग आपण ऐकत असतो. अनेकांचे अनुभव आपण ऐकले देखील असतील. अडचणीच्या काळात सगळे मार्ग संपल्यावर स्वामींना समस्या सांगितली तर हाकेला ते धावून येतात. बघा असाही बघा आ, देखील अनेक लोकांचा असा अनुभव असेल. तुम्हाला देखील एखादा असा अनुभव आला असेल की तुम्ही खूप अडचणीत आहात, संकटात आहात आणि त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा काही बघा अनुभव तुम्हाला देखील आला असेल की ते अडचणीच्या काळात त्यांनी मार्ग दाखवलेला आहे. तर या बघा अकरा दिवसांचा तुम्हाला संकल्प करून स्वामी महाराजांची ही सेवा करायची आहे. अकरा दिवस स्वामी सेवा करायची असेल तर त्याआधी अगदी घरच्या घरी स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा आणि त्यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा आहे, जी काय बघा तुमच्या मनात जी इच्छा आहे, भाव आहे तो सांगावा. नेमकी काय आहे आणि कशी स्वामी के बघा सेवा जी आहे ती केली जाणार आहे हे देखील मनाशी पक्क करायचं आहे आणि ही से जी काही सेवा आहे तिला सुरुवात करायची आहे. असं समजावं की आपण बघा असं समजावं आणि शक्य असेल तेवढी नि अगदी अखंडितपणे ही सेवा जी आहे ती सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या या काळात बघा अशी सेवा करणं शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल ना तितकी सेवा करावी. या या काळात स्वामींचे नामस्मरण, स्वामींच्या मंत्रांचे जप आहेत, स्तोत्रांचं पठण किंवा अगदी यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण केलं तरी चालणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारले तरी एक बघा आत्मविश्वास वाटतो, एक मानसिक बळ जे आहे ते आपल्याला मिळतं. असा अनेकांना अनुभव बघा तुमच्यातील देखील अनेकांना अनुभव आलेला असेल.
श्री स्वामी समर्थ हा श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि यथाशक्ती या मंत्राचा जप जितका जमेल तितका करावा. नाही तर किमान दररोज किमान एकशे आठ वेळा किंवा शक्य असेल तितका जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करा. परंतु यात बघा, यात देखील सातत्य असावं. शक्यतो सकाळी लवकर उठून बघा जे आपली सकाळची कामं आहेत ती उरकल्यानंतर मंत्रांचा जप करणं सर्वात उत्तम. सकाळी अगदी शक्य नसेल तर बघा प्रदोषकाळी म्हणजेच काही तिन्ही सांजेला दिवे लागण्याची जी वेळ आहे ना, त्या वेळेला स्वच्छ हातपाय धुवून म स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर बसून तुम्ही मंत्रांचा जप करा. स्वामींचे नामस्मरण नित्य सुरू ठेवावं. तसेच स्वामींच्या विविध प्रभावी स्तोत्र जे आहे त्याचं पठण करा. पठण करणं शक्य नसेल तर अगदी मन लावून तुम्ही श्रवण करायचं आहे. परंतु बघा, स्तोत्राचं श्रवण करताना तुमचं चित्त मन हे एकाग्र असावा. आपणच स्तोत्र म्हणत आहोत असा भाव जो आहे तो असावा आणि अगदी मन लावून श्रवण करावं. त्यात बघा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि या दिनानिमित्तानं या दिनाचं औचित्य साधून गुरुलीलामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत याचे बघा सप्ताह पद्धतीने पारायण करावं. तसा संकल्प करावा आणि त्यानंतर पारायण करावं. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती यांचा न चुकता बघा तुम्ही ते नियमांचं पालन करायचं आहे. सप्ताह पारायण पूर्ण करायचं आहे आणि बघा ही सेवा जी आहे ती स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. बघा तुम्ही अगदी श्री स्वामी चरित्र सारामृत जर तुम्ही पठण केलं, तुम्ही अगदी रोज बघा त्यात एक ते एकवीस अध्याय आहे, तुम्ही याचे रोज जरी बघ बघा संपूर्ण एक दिवसाला तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पठण करायचं आहे, म्हणजे एक पारायण होणार आहे. अशी तुमची अकरा पारायण होतील. तर बघा तुम्ही हे देखील करू शकता. त्याचे नियम अटी बघा याच्या आधी एक व्हिडिओ आहे त्यावर तुम्ही पाहू शकता. त्या अगदी साधे सोपे नियम आणि अटी आहेत. का बघता महाराजांची बघा सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. या बघा तुम्हाला जी ज जमेल ती संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नका. सेवेत सातत्य ठेवा. त्याचबरोबर बघा महाराजांची अगदी जी जमेल ती, नाही काही शक्य झालं, जिथे कुठे तुम्ही रस्त्याने चालत असाल, ऑफिसमध्ये असाल, प्रवास करत असाल तर बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा आणि अनुभव घेऊन बघा. मग झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.